Hallo मुलांनो, आज आपण उदाहरण संग्रह चौतीस पाहणार आहोत. आणि मुलांनो, उदाहरण संग्रह चौतीसमध्ये आपल्याला मूळ संख्या आणि संयुक्त संख्या याबद्दल पूर्ण माहिती घ्यायची आहे आणि यातील आपण सर्व प्रश्नही सोडवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मुलांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मुलांनो, उदाहरण संग्रह चौतीसला सुरुवात करूया. तर यात आपल्याला मूळ संख्या आणि संयुक्त संख्या या यावर प्रश्न विचारलेले आहेत. तर आपण पहिल्यांदा पाहूयात मूळ संख्या म्हणजे काय. ज्या संख्येचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक असतात ती मूळ संख्या असते. म्हणजे इथे पहा, दोन दोन ह्या संख्येला फक्त एक आणि दोन यानेच भाग जातो, म्हणजे दोन ही संख्या एक आणि दोनच्याच पाड्यात येते. तीन ही संख्या तीन आणि एकच्याच पाड्यात येते. जसं म्हणजे या संख्यांना फक्त एक आणि त्याच संख्येने म्हणजे तीनला तीननेच आणि एकने, पाचला पाचनेच आणि एकने असा भाग जातो. अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. आता संयुक्त संख्या पाहूया. संयुक्त संख्या ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते, म्हणजे मूळ संख्येच्या विरुद्ध. म्हणजेच ज्या संख्येला दोनपेक्षा जास्त म्हणजे चार, चार या संख्येला एकने भाग जातो, दोनने भाग जातो आणि चारने भाग जातो. दहा, दहा या संख्येला दोनने भाग जातो, पाचने भाग जातो आणि दहाने भाग जातो, एकनेही जातो. अशा संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आणि एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. हे झालं मूळ संख्या, संयुक्त संख्या आणि एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. तर आता आपण उदाहरण संग्रह चौतीस मधील प्रश्न सोडव सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एक पासून वीस पर्यंतच्या सर्व संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. मूळ संख्या म्हणजे काय आपण पाहिलं आहे की एकने आणि त्याच संख्येने भाग जाणाऱ्या मूळ संख्या. तर आपण सुरुवात करूया. तर एक आपण पाहिलं आहे की एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. तर मग एक गेलं, दोन, दोन ही संख्या मूळ आहे का? तर दोन ही संख्या मूळ आहे, कारण दोन या संख्येला दोन आणि एकनेच भाग जातो. दोन झालं तीन, तीन ही संख्या मूळ आहे कारण तीनलाही एकने आणि तीननेच भाग जातो. चार ही संख्या मूळ आहे का? नाही, कारण चार संख्ये चार या संख्येला दोनने, एकने, चारने भाग जातो. तर चार नाही, मग पाच, सहा नाही, सात, आठ नाही, नऊही नाही, कारण नऊलाही तीनने भाग जातो, नऊने भाग जातो, एकने जातो. तर अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस ह्या एक ते वीसपर्यंतच्या मूळ संख्या आहेत. प्रश्न क्रमांक दोन, एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी सर्व संयुक्त संख्या लिहा. तर आता पहा मुलांनो, संयुक्त संख्या म्हणजे काय? तर संयुक्त संख्या म्हणजे त्या संख्येला एकपेक्षा अधिक संख्येने भाग जातो, दोनपेक्षा अधिक संख्येने भाग जातो. म्हणजे एकवीस ही संयुक्त संख्या आहे का? तर आहे, कारण एकवीसला सातने भाग जातो, एकवीसने जातो, एकने जातो, म्हणजे दोनपेक्षा अधिक झालं. तर एकवीस बावीसला ही जातो, अकराने जातो, बावीसने जातो, एकने जातो, चोवीस, चोवीस या संख्येलाही दोनपेक्षा अधिक संख्येने भाग जातो. तुम्ही क पाहू शकता, आपण जर चोवीस संख्येला दोनने भागलं भाग जातो, आठने भागलं भाग जातो, म्हणजे याला दोनपेक्षा अधिक संख्येने भाग जातो. पंचवीसलाही जातो, सव्वीस. मी फास्ट लिहिते मुलांनो, तुम्ही या संख्या पाठही केल्या तर चालतील, नाहीतर तुम्हा तुम्हाला पाठ करायच्या नसतील तर या संख्या तुम्हा तुम्ही पाहायच्या की कोण कोणती संख्या ही आता एक चौतीस संख्या ही मूळ आहे का नाही कशी पाहायची, तर ही को कोणत्या पाड्यात आहे का संख्या ती ती पाहायची, म्हणजे तुम्हाला कळतं, कारण संयुक्त संख्या या पाड्यात असतात. अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नाससुद्धा संयुक्त संख्या आहे. तर प्रश्न क्रमांक दोन हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालील संख्यांपैकी मूळ संख्येभोवती अशी खूण करा. तर मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला त्या आणि एकने एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, म्हणजे दोन संख्येने भाग जातो. तर बावीस ही मूळ संख्या आहे का? नाही, कारण बावीसला एकने भाग जातो, अकराने जातो, बावीसने जातो, म्हणजे तीन संख्येने भाग जातो. तर बावीस ही संख्या मूळ संख्या नाही. सदोतीस ही संख्या मूळ संख्या आहे, मग आपण याला अशी खूण करूया. तर कारण याला फक्त सदोतीस आणि एकनेच भाग जातो. त्रेचाळीसलाही एकने आणि त्रेचाळीसनेच भाग जातो, तर ही ही मूळ संख्या आहे. अठ्ठेचाळीसला दोनने भाग जातो, अठ्ठेचाळीसने जातो, एकने जातो. हे कसं ओळखलं तर आपण दोनच्या कसोटीनुसार हे आठला शेवटी आठ आहे म्हणजे याला दोनने भाग जातो, तर दोन अठ्ठेचाळीस आणि एक म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला भाग जातोच आणि या संख्येला एकने भाग, कोणत्याही संख्येला एकने भाग जातोच. म्हणजे आपल्याला फक्त बघायचं दोनने भाग गेला आहे का, तर आपल्याला लगेच कळतं की तीन संख्या झाल्या, म्हणजे तीन संख्या झाल्या म्हणजे दोनपेक्षा अधिक झाल्या आणि त्या संयुक्त संख्या, ती ही संख्या संयुक्त संख्या झाली. तर आणि तो तुम्हाला जर कसोट्या माहीत नसतील तर त्या तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, त्यावर अगोदरच व्हिडिओ टाकलेला आहे. त्रेपन्न ही संख्या मूळ आहे कारण ही ही संख्या या संख्येला दोन संख्येने भाग जातो. साठ ही संख्या नाही, त्रेपन्न, तर एक्क्याण्णवलाही दुसरा भाग जातो, तर सत्तावन्न ही ही संख्या मूळ आहे. एकोणपन्नास ही संयुक्त आहे, सत्याहत्तर ही नाही, सत्त्याण्णव. तर पहा एक दोन तीन चार पाच ही एकोणऐंशी ही संख्या ही मूळ आहे. तर एक दोन तीन चार पाच सहा, सहा संख्या मूळ संख्या आहेत. शंभरलाही अधिक संख्ये दोनपेक्षा अधिक संख्येने भाग जातो. तर यांपैकी या सहा संख्या मूळ संख्या आहेत. तर प्रश्न क्रमांक चौथा, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? तर पहा मुलांनो, याचं उत्तर येतं दोन, कारण सर्व संख्यांमध्ये मूळ आणि आणि मूळ आणि समसंख्या असणारी फक्त एकच संख्या आहे, ती म्हणजे दोन. तर अशा प्रकारे उदाहरण संग्रह चौतीस हा आपण पूर्ण सोडवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. धन्यवाद.